Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अपूर्व प्रेरणा. राजगृहाच्या एक संपन्न शेठजीच्या घरात रमणीयविहारी नावाच्या ज्येष्ठ पुत्राचा जन्म झाला. विलासमय वैभवशाली वातावरणात तो वाढला. युवावस्थेत पदार्पण करताच तारुण्याच्या भरात उन्मादकतेने प्रेरित होऊन कामभोगाचे विलासी स्वेच्छाचारी जीवन तो उपभोगू लागला. एकदा त्याला असं आढळलं की त्याच्याप्रमाणेच कामविकाराधीन होऊन व्यभिचार करणाऱ्या एका राजपुरुषाला या गुन्ह्याबद्दल राजप्रशासनाने भयानक शिक्षा दिली. ते पाहून घाबरून जाऊन तो युवक भयंकर व्याकुळ झाला. मानसिक शांतीसाठी तो भगवान बुद्धांच्या विहारात आला आणि भगवानांची धर्मवाणी ऐकून उल्हसित झाला व लगेच त्याने व्रतस्थ जीवन अंगीकारले. भगवान बुद्धांनी त्याला विपश्यना साधना शिकविली. त्याप्रमाणे एका निर्जन स्थानी जाऊन तो साधना करू लागला. परंतु पूर्व स्वभावधर्माप्रमाणे पुष्कळ प्रयत्न करूनही मनात कामवासनेचे थैमान चालू राहिले. जेव्हा मनाला जाग येई तेव्हा पश्चातापाने होरपळून निघे, पण साक्षी भावनेने विपश्यना करू शकत नव्हता. अशाच भग्न मनस्थितीत तो एका झाडाखाली बसला होता. समोर रस्ता होता. रस्त्याने एक बैलगाडी खाचखळग्यातून जात असता एक बैल दगडाला ठोकरून पडला. गाडीवानाने मोठ्या प्रेमाने त्याला उठविले. प्रेमाने पाठीवर थोपटले. जोखडा खालून मुक्त केले. काही काळ त्याला विश्रांती दिली. चारा पाणी दिले. तो अनुभवी बैलगाडीला जुंपताच दुप्पट उत्साहाने चालू लागला. तोच खाचखळग्याचा रस्ता त्या अनुभवी बैलाने मोठ्या उल्हसित वृत्तीने पार केला. हे दृश्य पाहून साधक रमणीयविहारी प्रफुल्लित झाला. त्याच्या मनात अपूर्व प्रेरणा जागृत झाली. मोठ्या उत्साहाने त्याने पुन्हा साधनेस प्रारंभ केला आणि याच जीवनात निर्वाण अवस्थेला पोहोचला. समस्येचे मूळ. भगवान बुद्ध म्हणत, दुःखाचे मूळ अगदी तळातून शोधा. त्यांना मुक्ती मिळाली त्या रात्री ध्यानाला बसताना त्यांनी दृढ निश्चय केला होता की दुःख कसे निर्माण होते व ते निवारण्याचा मार्ग कोणता ह्याचा शोध घेतल्याशिवाय ध्यानातून उठायचेच नाही. 1. दुःखाची स्पष्टता. दुःखाचे अस्तित्व भगवान बुद्धांनी अगदी स्पष्ट जाणले. दुःखाचे अस्तित्व हाही कितीही नीरस असले तरी ते अटळ असे सत्य आहे. आयुष्याची सुरुवातच दुःखातून होते. आपण जेव्हा मातेच्या गर्भात असतो तेव्हा तेथील अवस्थेचे स्मरण किंवा ज्ञान आपल्याला नसते. पण आईच्या पोटातून जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपण रडतच येतो. सर्वसाधारण अनुभव असा आहे. जन्म हा एक फार मोठा आघात आहे. जन्माला आलेल्या आपल्या सर्वांना दुःख, आजारपण आणि म्हातारपण यांना सामोरे जावे लागणारच आहे. पण तरीसुद्धा आपण कितीही आजारी असलो, कमजोर झालो असलो, वृद्धापकाळामुळे जर्जर झालेलो असलो तरी देखील आपल्यातील कोणालाही मृत्यू नको असतो. कारण मृत्यू हे फार मोठे दुःख आहे. सगळ्याच सजीव प्राण्यांना ही दुःखे सहन करावीच लागतात आणि आपल्या आयुष्य संक्रमणात आणखीही अनंत मानसिक व शारीरिक दुःखे भोगावी लागतात. अनेक दुःखात आपण अडकतो व सुखापासून वंचित होतो. आपल्याला जे हवे असते ते मिळत नाही. उलट जे नको असते तेच आपल्या वाट्याला येते. ह्या सर्व घटना म्हणजेच दुःख. थोडा खोलवर विचार करणाऱ्या कोणालाही या घटनांमधील वरवरची दुःखे सहज समजू शकतात, परंतु बोधिसत्व सिद्धार्थ गौतमांचे मात्र या बुद्धीच्या मर्यादितील तुटपुंज्या स्पष्टीकरणाने समाधान झाले नाही. दुःखाचे खरे स्वरूप अनुभवण्यासाठी त्यांनी अंतर्मनात शोध घेणे चालूच ठेवले. त्यांना असे दिसून आले की पाचही स्कंधांची आसक्ती हेच दुःखाचे खरे कारण आहे. अतिशय सूक्ष्म स्तरावर विचार केल्यास असे आढळते की आपल्या शरीर व मनाबद्दल आपण प्रत्येकाने निर्माण केलेली अमर्याद आसक्तीच ह्या दुःखाला कारणीभूत आहे. आपले शरीर आणि विज्ञान, संज्ञा, संवेदना व संस्कार यांनी युक्त असे मन ही एक उत्क्रांतीची प्रक्रिया असून सुद्धा ह्या मी बद्दल आपल्याला प्रचंड आसक्ती असते, जे प्रत्यक्षात क्षणोक्षणी बदलत असते. अशा काल्पनिक असत्य मी ला आपण कितीतरी बांधून घेत असतो. त्यात इतके गुंतून राहत असतो की ज्याचा परिणाम केवळ दुःखातच होतो. 2. आसक्ती. आसक्तीचे अनेक प्रकार आहेत.
प्रथम शारीरिक सुखात आनंद शोधणाऱ्या सवयीबद्दल आसक्ती वाटते. मद्य पिणारा मद्यप्राशनाने आपली व्यसनाधीनता वाढते हे माहीत असून सुद्धा मद्य पिण्यामुळे होणाऱ्या सुखद संवेदनांचा अनुभव घेण्यासाठी मद्य पिणे पसंत करतो. त्याचप्रमाणे आपण सुखद संवेदनांच्या अभिलाषेच्या अधीन जातो. एक इच्छा पूर्ण होते न होते तोच आपले मन दुसऱ्या इच्छेच्या मागे धाव घेते. कोणत्याही वस्तूची अभिलाषा पूर्ण झाल्यावर ज्या सुखद संवेदना होतात त्या मिळवण्यासाठी ही हाव वाढत जाते. वस्तू कोणती ही गोष्ट दुय्यम ठरते. आपल्याला हव्या असतात त्या सुखद संवेदना आणि ही हाव कधीही तृप्त न होणारी व्यसनाधीनता निर्माण करते. ज्याप्रमाणे मद्य पिणारा आपल्याला झिंग यावी म्हणून प्रत्येक वेळेला आपला डोस वाढवीत जातो, अगदी त्याचप्रमाणे सुखाची तृप्ती करण्यासाठी ही हाव हळूहळू वाढतच जाते. अशा प्रकारे अनेक गोष्टी प्राप्त होऊन सुद्धा आपण तृप्त होतच नाही व जोपर्यंत हाव संपत नाही तोपर्यंत आपण आनंदी सुखी होणार कसे? दुसरी मोठी आसक्ती म्हणजे मी अहविषयी आपण निर्माण केलेली आपली प्रतिमा. आपणा सर्वांना हा मी जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती वाटते. लोहचुंबकाला लोहकण चिटकून राहावेत तसेच आपण ह्या मी मध्ये गुंतून अडकून राहतो. लोहचुंबक जसा आपल्या भोवती असणाऱ्या लोहकणांना आपण केंद्रबिंदू मानून पाहिजे तसे आपोआपच खेचून घेतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या जन्मजात प्रेरणेने आपण आपल्या भोवताली आपल्या आवडीप्रमाणे सभोवतालचे जग गोळा करतो. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी जवळ करतो व न आवडणाऱ्या दूर करतो. पण जगात राहणाऱ्या लोकांत आपण एकटेच नसतो. आपल्या ह्या मी च्या आशाआकांक्षा दुसऱ्या मी शी घासणारच व त्यातून संघर्ष हा निर्माण होणारच. एकाने तयार केलेली रचना ही दुसऱ्याच्या रचनेशी घासून कुरबुरी निर्माण करणारच. या दुसऱ्या मी मुळे आपणही आकर्षण व अपकर्षण याची शिकार होणारच. या सर्वाचा परिणाम असमाधान व दुःख. त्यांचा सामना आपल्याला टाळता येणार नाही. पुढे आपली ही आसक्ती आपल्यापुरती मर्यादित राहत नाही, तर तिचे क्षेत्र मी व माझे पर्यंत वाढते. मी ची प्रतिमा जपण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्या जवळच्या असतात, ज्यांच्याशी आपला संबंध येतो, ज्यांची आपल्याला मदत होते, त्या सायांबद्दल आपण प्रचंड आसक्त होतो. हाई माझे जर नित्य असते तर ह्या आसक्तीमुळे कोणत्याही समस्या निर्माण झाल्या नसत्या, कारण ह्यांचा उपभोग या मी ला शेवटपर्यंत घेता आला असता. पण दुर्दैवाने तसे नसते.
त्या मी ला माझे पासून एक ना एक वेळेस दूर जावे लागते. निरोपाची केव्हा ना केव्हा तरी अटळ आहे आणि त्यावेळेस माझे बद्दलची मी ची आसक्ती जेवढी जास्त तेवढे जास्त दुःख ह्या मी ला होणार.
भवतु सब मंगलम. साधु साधु साधु.